हॅलो, चला आज बनवूया मस्त अशी हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याच्या पानांची भाजी. खायला तर अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे ही. थंडीच्या दिवसात जास्त प्रमाणात भेटते आणि बनवायलासुद्धा अगदी सोपी आहे. तर चला ह्या भाजीची रेसिपी बघूया आपण पटकन कशी बनवायची ते. तर ही भाजी ना गावावरून आणली होती मी, अशी ना कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली होती, त्यामुळे अगदी हिरवीगार आणि मस्त अशी भाजी राहते ही, खराबसुद्धा होत नाही. जेवढी हवी आहे तेवढी मी एका चाळणीमध्ये काढून घेते आणि त्यानंतर पुन्हा जेवढी राहिलेली भाजी आहे ना ती अशीच कपड्यामध्ये बांधून ठेवायची, म्हणजे खराब होत नाही आणि लवकर पिवळीसुद्धा पडत नाही. 4 ते 5 दिवस अगदी मस्त अशी भाजी राहते ही. कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. त्यानंतर भाजी काढलेली जी आहे ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते मी. अगदी जास्त पाणी घेऊन हिसाळून व्यवस्थित अशी धुवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून भाजीला जी काही माती वगैरे असेल ना ती खाली बसते. मी एकाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही भाजी. खाली माती सगळी तळाला राहिलेली आहे. भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आता ह्याच्यासाठी वाटणामध्ये मी हिरव्या मिरच्या घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता. मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक कांडी लसणाची असते ना ती सोलून घेतलेली आहे आणि एक मुठी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे वाटण वाटून घ्यायचे. मी सर्वात आधी मिरची बारीक करून घेते आणि त्यानंतर आपल्याला लसूण आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. लसूण आणि शेंगदाणे खूप जास्त बारीक नाही करायचे, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर एक कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे जे वाटण वाटलेलं आहे ते घालून परतवून घ्यायचं आहे आधी 1 मिनिटभर. मी इथे डाळ भिजत घातली होती चण्याची 3 ते 4 तास आधी. तुम्ही रात्रभरसुद्धा डाळ भिजवून घेऊ शकता. त्यानंतर वाटण थोडंसं परतलं की त्यामध्ये ही भाजी घालून घ्यायची आणि भाजी आधी वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर ह्याच्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची. आता चण्याच्या डाळीऐवजी तुम्ही तुरीची, मुगाची किंवा अजून मटकीची वगैरे सुद्धा डाळ घालू शकता. आणि चण्याची डाळ जर घातलीत ना तर थोडीशी मिक्सरला जाडसर वाटून मग भिजत घाला, म्हणजे डाळीचा जो चूर असतो ना तो भाजीमध्ये छान मिक्स होतो. भाजी थोडीशी कमी झाली की ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जे वाटण वाटलेलं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी घालून मी ते पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. ह्या भाजीला शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागतं, त्यामुळे मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे परत एकदा, म्हणजे चण्याची डाळसुद्धा छानपैकी शिजली जाईल.
आणि आता पाणी टाकल्याच्या नंतर काट्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे वाटण जे टाकलेलं ना त्यामध्ये पण भाजी छान मिक्स होते. आणि झाकण ठेवून एक 10 मिनटं तरी भाजी छान शिजवून घ्यायची, म्हणजे चण्याची डाळ पण छान शिजली जाईल त्याच्याबरोबर. आता इथे भाजी छान शिजलेली आहे, हे पहा. आणि मी थोडंसं असं पाणी ठेवलं आहे, ओलसर ठेवलेली आहे भाजी, पूर्ण सुकी करून नाही घेतलेली आहे. आणि इथे डाळ पण आता मस्त शिजलेली आहे, पहा. अगदी छान अशी डाळ पण शिजलेली आहे आणि भाजी पण शिजलेली आहे. अगदी मस्त लागते ही भाजी खायला आणि पौष्टिकसुद्धा आहे. ह्या भाजीमध्ये भरपूर फायबर, प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न वगैरे भरपूर प्रमाणात असतं, तर त्यामुळे तुम्हीसुद्धा ही भाजी थंडीमध्ये नक्की बनवून खा. आरोग्यासाठी तरी खूप चांगली असते ही आणि बनवायलासुद्धा सोपी आहे. माझी ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन छानशा व्हिडिओमधून. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.